नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी एक नवीन माहिती बघणार आहोत. मंडळी, ती म्हणजे चहामध्ये आपण ह्या ३ गोष्टी जर सेवन केलं तर नक्कीच आपलं वजन कमी होऊ शकतं. त्याचबरोबर पोटावरची चरबी असेल किंवा मांड्यावरची चरबी असेल हे देखील कमी होऊ शकतं. मंडळी, भारतात जास्तीत जास्त लोकांच्या दिवसाची सुरुवात चहानं होते. चहाशिवाय अनेकाचा दिवस चांगला जात नाही. मात्र वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असाल तर चहा बंद करायचा सल्ला दिला जातो. मात्र अशाही काही गोष्टी असतात ज्या चहा टाकल्या तर आपल्या शरीरात वाढलेली चरबी कमी करण्यास मदत मिळते. मंडळी, पुदिना लठ्ठपणा कमी करण्यासाठी डॉक्टर यांनी सकाळी चहात पुदिन्याचं पान टाकायचा सल्ला देतात. डॉक्टरांनुसार पुदिन्याच्या काही असे नॅचरल तत्व असतात जे पचनक्रिया सुधारतात आणि भूक नियंत्रण करतात. यांना वजन कमी करण्यास मदत पण मिळते. त्याशिवाय पुदिन्याच्या चहांना ब्लेटिंग आणि जाडपणाही कमी होतो, ज्यामुळे पोट हलकं वाटतं. सोबतच पोटातील उष्णताही यांना कमी होते. नंतर आहे बडीशोप. मंडळी, बडीशोप आपल्या सकाळच्या चहामध्ये बडीशोप टाकू शकता. बडीशोपमधले एथोलो नावाचा तत्वानं पचनतंत्र मजबूत होतं आणि भूक कंट्रोल राहते. आयुर्वेदानुसार बडीशोप पचनासाठी सगळ्यात चांगले असते. बडीशोप टाकल्याने चहाना शरीरातील विषारी तत्वही बाहेर पडतात आणि चरबी कमी करण्यास मदत होते. नंतर आहे हिरवी वेलची बडीशोप आणि पुदिन्यासोबत. डॉक्टर सांगतात की चहामध्ये वेलची टाकायचा सल्ला देतात. यांना चहाची टेस्ट तर वाढतेच, सोबतच मेटाबॉलिझम बूस्ट करण्यासही मदत मिळते. शरीरात जमा एक्स्ट्रा फॅट हळूहळू कमी करण्यास मदत मिळते. खास करून काळ्या चहात वेलायची टाकून प्यायल्यास अधिक फायदा मिळतो. जर आपल्या नॅचरल पद्धतीने वजन कमी करायचं असेल तर ह्या गोष्टी चहात टाकू शकता. तसेच चहामध्ये आपण लिंबाचा रस आणि मधही टाकू शकतो. तसेच चहात दूध टाकणं टाळा, यांना फायदा देखील होईल. ह्या गोष्टीसोबतच लाईफस्टाईल healthy ठेवा, नियमितपणे व्यायामही करा. तर मंडळी, अशा काही त्यांनी 2-3 स्टेप सांगितलेल्या आहेत ज्या तुम्ही घरच्या चहामध्ये वापरू शकता. याने तुमचं वजन आणि त्याचबरोबर चरबी देखील कमी होऊ शकते. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.